कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर देश महासत्ता बनेल असा विश्वास उमेदवार नारायण राणे यांनी व्यक्त करीत आम्ही नेहमी जात-पात न पाहता विकासाच्या मुद्द्यावर काम करतो असे सांगितले आणि विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी मागील दहा वर्षामध्ये विकास कामे करण्याऐवजी फक्त आमच्यावर टीका करण्याचं काम केले असे म्हणून त्यांच्यावर जोरदार प्रहार केलाय.
पार चारसो पार निवडून येऊन तिसऱ्यांदा पंतप्रधान जेव्हा होतील माननीय मोदी साहेब, त्या वेळेला देशातली जी गरिबी आहे आणि देशाला जो महासत्तेकडे न्यायचा आहे हे काम आम्ही करू. सत्ता येताच आम्ही ह्या कामाला लागू. त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही जात पात धर्म नाही, माणुसकी एकच जात आहे, एकच जात आहे. आता निवडून आल्यावर आम्ही चार जातींसाठी काम करणार आहोत, एक महिला, युवा आणि शेतकरी आणि गरीब. एवढे विचार स्पष्ट आहे. आम्ही विकास, लोकांच्या अन्न धान्य, नोकरी अशा प्रश्नावर आम्ही बोलतो. देशाच्या विकासावर आमच्या विरोधात आघाडी आहे सत्तावीस पर्सेंट पक्षांची. काय बोलतात तो? विकासावर बोलतात. लोकांच्या प्रश्न आहे, नोकरी आहे, उद्योगधंदे आहेत, पाण्याचा प्रश्नही आहे, काय अंशी या कोणत्या प्रश्नावर बोलले? या भागात मोदी कृपेमुळे दहा वर्ष अलायन्स होतं आणि त्या अलायन्समुळे दहा वर्ष खासदार होता हा उद्धव ठाकरेचा. एक काम केलं, पा रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, बालवाडी तरी दिली, काही दिलं नाही. फक्त टीका, फक्त टीका. मोदी साहेब, अमितभाई, देवेंद्र फडणवीस आणि इकडे नारायण, या व्यतिरिक्त बांधवांनो तुम्हाला सांगेन तीन दिवस आहेत, याचा असा पराभव करा त्याचं डिपॉझिट जप्त होऊन असा पडला पाहिजे, परत उठता कामा नाही. शिवसेनेत मी एकोणचाळीस वर्ष राहिलो आणि उद्धवने मला शिवसेना शिकवायची काय गरज नाही, गरज नाही. शिवसेना जन्माला आली ना तेव्हा आम्ही पंधरा सोळा वर्षाची. बाळासाहेबांना, मान्य बाळासाहेबांना अभिप्रेत ते आम्ही शिवसेनेसाठी केलं. जीवाची पर्वा केली नाही ना कुटुंबाची पर्वा केली. तेव्हा हा कुठे होता हो शमडा? कुठे होता? कधी कोणाला कान फडत तरी मारला काय? काय भाषा करतो? अब के बार मोदी तडीपार. अरे अरे तुरे बोलतो, या मोदींकडून किती वेळा तू गेलास अनेक कामांसाठी? अमितभाईंना किती वेळा भेट? काय भाषा? आता म्हणजे कालच बोलले कुठेतरी, आता शेतकऱ्यांना पण टॅक्स लावतील. काही बोलतो, तोल गेलाय, सत्ता गेली, मानसिक स्थिती गेली. काही बोलतो, शिव्या काय घालतो. शिव्या म्हणजे ही उद्धवची शिव शिवसेना शिव्याच्या पलीकडे बोलत नाही. आणि माननीय बाळासाहेबांनी मराठी माणसाच्या हितासाठी, हिंदुत्वासाठी आयुष्य वेचलं हो शेवटपर्यंत. आणि ह्या माणसाने साहेब गेल्यानंतर एकोणीस नंतर भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली, फिफ्टी सिक्स छप्पन्न आमदार निवडून आणले. आणि बांधवानो, भगिनीनो, मातानो, फक्त मुख्यमंत्री होण्यासाठी, स्वार्थासाठी हिंदुत्वाचा हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसले, फक्त हिंदू मुख्यमंत्री पदासाठी. त्यांनी बोलू नये, बोलायचं काय राहिलं नाहीये. आणि म्हणून बांधवानो, मी तुम्हाला सांगेन, आपल्याला विकास करायचा. एक निसर्गरम्य हा कोकण आहे, समुद्र किनारे एका बाजूला आहे झालरीसारखा, मासे, आंबे, काजू, नारळ, अनेक या ठिकाणी फळं आहेत, मासेही आहेत, टुरिझमही आहे. आपण प्रगती करू. अशी प्रगती तुम्ही अनेक जण पूर्वी बोलायचे ना, आम्हाला कॅलिफोर्नियासारखी प्रगती करायची आहे. यानंतर कॅलिफोर्नियाचे लोक बोलू दे, आम्हाला कोकणासारखी प्रगती करायची आहे. आणि त्यासाठी त्यासाठी भाजपचं सरकार, मग या ठिकाणी असलेले महायुतीचं सरकार येण्यासाठी येणाऱ्या सात तारीखला तुम्ही तुम्ही नातेवाईक, मित्र मंडळी सगळे सगळ्या सांगा, चूक करू नका. या शिव्या देणारे काय करू शकत नाही, प्रगती करू शकत नाही. मग त्यांना मत देऊन फुकट नको. मत द्याल तर माननीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांची निशाणी कमळ आहे. त्यांच्या चारशे पार मध्ये या कोकणाचा सर्वांगीण विकासासाठी नारायण राणेची निशाणी पण कमळ आहे. आपण कमळाच्या समोर समोर शिक.
कोकणात आंबा काजूचे मुख्य पीक असतानाही येथे सरकार मात्र रुजला नाही अशी खंत उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त करीत आचारसंहितेनंतर अमितभाईंनी महाराष्ट्रात मोठा उद्योग आणावा अशी विनंती केली आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा विजय नक्की असल्याचं सांगितलं.
प्रयत्न करतोय. आपण देशाचे जसे गृहमंत्री आहात तसे देशाचे सहकार मंत्री देखील आहात. आज आंबा हा आमचं प्रमुख पीक आहे, काजू हे आमचं प्रमुख पीक आहे. सहकार जसा कोकणात वाढला नाही तसा रुजला देखील नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अमितभाई शहा साहेबांना विनंती करतो की विशेषतः ह्या कोकणासाठी सहकाराची केंद्र शासनाची पॉलिसी आपण आणावी आणि माझ्या कोकणातल्या आंबा बागायतदारांना, काजू बागायतदारांना फार मोठा न्याय मिळवून द्यावा आणि आमच्या जिल्ह्यातली बेरोजगारी दूर करावी एवढीच विनंती करतो. आणि महाराष्ट्र राज्याचा उद्योगमंत्री म्हणून साहेब मी आपल्याकडे विनंती करतो की आपण राज्यामध्ये अनेक ठिकाणी आपल्या नेतृत्वाखाली फार मोठे उद्योग दिलेले आहेत. भविष्याच्या कालावधीमध्ये ही आचारसंहिता संपल्यानंतर, कारण उबाठाचे अनेक लोक अनेक वेळा आमच्यावर हाच आरोप करतात की या महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले. आज महाराष्ट्राचा उद्योगमंत्री म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्याला साहेब विनंती करतो की या आचारसंहितेनंतर एखादा फार मोठा प्रोजेक्ट माझ्या महाराष्ट्रातल्या युवकांना रोजगार देणारा आपण महाराष्ट्रामध्ये द्यावा एवढी विनंती करतो. आज या महायुतीचे उमेदवार नारायणराव राणे साहेबांना फार मोठं मताधिक्य आमच्या सगळ्या परिसरातनं मिळेल हा आपल्याला शब्द देखील देतो. आणि शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आर पी I असेल, मनसे असेल आणि आमचे सगळे मित्रपक्ष हे एकाच व्यासपीठावर येऊन एक दिलानं काम करतायत. त्याच्यामुळे महायुतीच्या उमेदवाराचा विजय हा अतिशय सुखकर झालाय याची खात्री आपण बाळगावी एवढीच विनंती करून पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आपलं स्वागत.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून रविवारी सायंकाळी पाच वाजता जाहीर प्रचार समाप्त होणार आहे. त्यामुळे मागील आठ दिवसांपासून महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते मंडळींनी या मतदारसंघात जाहीर सभा आणि छोट्या सभा घेण्याचा धूमधडाका लावलाय, जेणेकरून मतदार आपल्या उमेदवाराला विजयी करतील. आणि याच पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी मोठ्या सभा घेऊन रत्नागिरीकरांना आपापल्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले आहे.
और एक सौ छियालीस करोड़ की प्रोजेक्ट कॉस्ट के साथ सकरी नेट रत्नागिरी डिस्ट्रिक्ट में भी फिशरी हार्बर बन रहा है. भाइयों बहनों, फिश लैंडिंग सेंटर के लिए इक्यावन करोड़ का प्रोजेक्ट छह स्थानों पर नरेंद्र मोदी जी ने लाए. मैं आज राणे साहब के लिए एक बात बताना चाहता हूं. राणे साहब के मंत्रालय में, उनके नेतृत्व में, मोदी जी के मार्गदर्शन में विश्वकर्मा भाइयों के लिए तेरह हजार करोड़ का प्रोजेक्ट नरेंद्र मोदी जी ने चालू. मैं मेरे मत क्षेत्र की बात करता हूं. सुथार हो, लुहार हो, मछुआरा हो, सुनार हो, जूते बन और तेरह हजार करोड़ का लोन विदाउट गारंटी दिया. विदाउट गारंटी नहीं दिया, उसका एक बड़ा आदमी गारंटर है. ये तेरह हजार करोड़ की लोन का गारंटर अपना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है, नरेंद्र मोदी.
माहिती आहे.
यांची गॅरंटी म्हणजे अशी, मगाशी जे मी बोललो ना, एक अकेला सब पे भारी, आजूबाजूला भ्रष्टाचारी, सगळे भ्रष्टाचाऱ्यांची फौज घेऊन हे आपल्यावरती चाल करून येत आहेत. अख्खा कोकण जणू काही यांनी विकायलाच काढलेला आहे. नाणारच्या बाबतीमध्ये जे झालं, जैतापूरला झालं, बारसूमध्ये, आपल्याला कळण्याच्या आत परप्रांतीयांनी इकडे येऊन जमिनी केव्हा बळकवल्या तुम्हाला कळलं सुद्धा नाही, आम्हाला सुद्धा कळलं नाही. आणि पुढचा जो धोका आहे तो हा किनारपट्टीचा विकास ते सिडकोकडे देत आहेत. सिडको म्हणजे यांचे सगळे कॉन्ट्रॅक्टर, बगल बच्चे, सूट बूट की सरकार. आणि हा निसर्ग सौंदर्य, निसर्गाच्या वैभवाने नटलेला हा माझा कोकण कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात देणार आपण? हे सगळे कॉन्ट्रॅक्टरचे बगल बच्चे आहेत. आणि म्हणून यांच्याकडे जे चाललेलं आहे की ज्याचा जेवढा भ्रष्टाचार मोठा, मग त्याला केंद्रात मंत्रीपद देणार, त्याला इकडे मंत्रीपद देणार, सत्तर हजार कोटीचा घोटाळा असेल तर उपमुख्यमंत्री करणार, त्याच्यावर आणखी मोठा घोटाळा असेल तर मुख्यमंत्री करणार. या सगळ्या गोष्टी आता झाल्या तेवढ्या खूप झाल्या. अहो तुम्ही तुमच्या आयुष्यातली दहा वर्ष यांच्या थापांमध्ये वाया घालवली, आम्ही सुद्धा वाया घालवली. गेल्या वेळेला माझी चूक झाली, मीच मोदींना पंतप्रधान करायला सांगितलं, सांगायला आलो होतो आणि तुम्ही माझं ऐकलं. आणि आता नेमकं मी उलटं सांगतोय आणि तळमळीने सांगतोय. एका गोष्टीबद्दल मला समाधान आहे की कोरोना काळामध्ये संपूर्ण देशात नंबर एकचा मुख्यमंत्री म्हणून माझं नाव आलं होतं. पण अत्यंत नम्रपणाने सांगतो, हे कर्तृत्व माझं नव्हतं, हे कर्तृत्व तुमची साथ आणि सोबत नसती तर महाराष्ट्र वाचू शकला नसता. म्हणजे फडणवीस जे सांगतायत की बाकी विकास कामं तर सोडून द्या, पण मोदीजींनी लस दिली नसती. अरे लस म्हणजे काय लसूण आहे हा, की बादच्या पाचच्या बागेमध्ये पिकवला आणि दिला लसूण, तो सुद्धा चारशे पार गेला होता. त्याला लाज वाटली, यांनी नारा दिला होती, आला खाली. लसूण सुद्धा चारशेच्या वर गेला होता, पण मोदी म्हणाले चारशे पार, लसूणाला लाज वाटली, तो काहीतरी आपल्यापेक्षा जास्त मोठा थापड आहे, खाली आलेला बरं. म्हणजे लस कोणी शोधली? एका गोष्टीचा अभिमान मला नक्की आहे की महाराष्ट्रातल्या कंपनीने लस शोधली होती पुण्याला.
आता घोडा मैदान जवळ आलेले आहे, त्यामुळे मतदार कोणाला मत देऊन लोकसभेत पाठवणार आणि कोणाला पराभूत करणार हे चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीनंतर दिसून येईल. तरी मतदारांनी सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान करावे, कारण मतदान हा आपला पवित्र हक्क आणि अधिकार आहे. मागील काही दिवसांपासून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उन्हाळा जाणवू लागला. हीट ही खूपच वाढली आहे, तरी मतदारांनी सर्व ती खबरदारी घेत मोठ्या प्रमाणात मतदान करावे असे आवाहन कोकण चोवीस तास न्यूज चॅनलतर्फे करण्यात येत आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.